नमस्ते, Kitchen story Marathi या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण हे पॅकेटमधले गुलाबजामुन बनवणार आहे. हे आपलं दिवाळीचं शिल्लक राहिलेलं एक पॅकेट आहे, त्याचं आपण हे गुलाबजामुन बनवणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला हे गुलाबजामुनचं एक पॅकेट आणि हे आपण दूध घेतलेलं आहे. हे पॅकेट कट करून आपण एका ताटात काढून घ्यायचं आहे. पॅकेटमधले गुलाबजामुन बनवणं एकदम साधं सोपं आहे आणि झटपट होणारे गुलाबजामुन आहेत. हे पॅकेटमध्ये एकदम जास्त काय हे करायची गरज पडत नाही आहे. मैदा वगैरे मिक्स सगळं असल्यामुळं आपण फक्त दूध टाकून याला मळून घ्यायचं आहे. आता एक पॅकेट आहे, अडीचशे ग्रॅमचं आहे हे पॅकेट. तर आपण याला आता थोडं थोडं दूध टाकून मळून घेणार आहे. जसं लागेल असं हे दूध आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एकदा सगळं दूध टाकायचं नाही आहे, जास्त मग पातळ झालं तर मग आपल्याला, कारण खव्याचे असतील तर आपण त्याच्यामध्ये मैदा वगैरे मिक्स करू शकतो, पण हे पॅकेटमधल्या ह्याच्यामध्ये आपण दुसरं काही मिक्स करू शकत नाही आहे. त्याच्यामुळं थोडं थोडं टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला ह्याला एकदम असं आपलं कणिक जसं मळतोय तसं र-, रगडू रगडू मळायचं नाही आहे, फक्त असं ही करून ह्याला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, हे थोडंसं असं सलवलीतच ठेवलेलं आहे, जास्त घट्ट केलेलं नाही, कारण हे पीठ मुरलं ना एकदम व्यवस्थित आपल्याला गुलाबजामुन बनवता येतील. आता हे झालेलं आहे, तर आपण याला ठेवूया झाकून आणि आपल्याला तयारी करायची आहे. आता ह्याच्यासाठी आपल्याला पाक बनवायचा आहे. हे अडीचशे ग्रॅमचं पॅकेट आहे, म्हणजे पावशेरचं पॅकेट आहे. तर आपण आता ह्याला पाक कसा बनवायचा ते बघूया.
हे बघा, आता आपल्याला घ्यायचं आहे पाक बनवून. तोपर्यंत आपलं गुलाबजामुनचं पीठ छान असं मुरतं, तोपर्यंत आपण इकडे घेऊया पाक बनवायला. तर आता आपल्याला साधारण सहाशे ग्रॅम साखर घ्यायचं आहे. जसं पॅकेटवर बी लिहिलेलं आहे त्याच प्रकारे जरी तुम्ही केला तरी व्यवस्थित तुमचे मस्त असे गुलाबजामुन होतील. तरी मी सुद्धा आता घेतलेले आहे, इथं सहाशे ग्रॅम साखर घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला ह्यात टाकायचं आहे सहाशे ग्रॅमच पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि गॅस चालू करून आपल्याला ह्याला ढवळत राहायचं आहे सारखं. साखर विरघळेपर्यंत आपल्याला छान असं चमचा हलवून घ्यायचा आहे. हे बघा, चमच्याने आपली साखर विरघळेपर्यंत छान असं हलवून घ्यायचं आहे, कारण आपली साखर खाली पातेल्याला चिटकली नाही पाहिजे, त्यासाठी असं हलवून हलवून आपल्याला छान असा हे एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा, साखर आपली सगळी विरघळायला लागलेली आहे. तर आपल्याला हे हलवून हलवूनच घ्यायचं आहे पाक. आणि त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला चार पाच विलायची टाकून घ्यायची आहे. मस्त असं हे विलायचीचा आपल्याला छान आपल्या गुलाबजामुनमध्ये सुगंध येईल त्यासाठीही टाकून घेतलेले आहे चार विलायच्या मी. आपल्याला सारखं असं ढवळून ढवळून आपल्याला चेक करायचं आहे की पाक आपला जास्त घट्ट नाही झाला पाहिजे, एक तारीस आपला पाक झाला पाहिजे, नाहीतर मग जास्त आपला साखर झाला तर आपला पाक खूप घट्ट होईल. त्यासाठी आपल्या पाकाला सारखं असं ढवळून आपल्याला चेक करायचं आहे. हे बघा, थोडीशी अशी चांगली उकळी आली ना आपोआप आपला पाक तयार व्हायला लागतो. छान असे उकळले की आपली छान मस्त असे एक तार यायला सुरू होईल. अजून नाही अजिबात तार आहे बघा, तुम्ही बघू शकता तार नाही अजून. हे बघा, आता आपला पाक एकदम छान शिजलेला आहे आणि थोडासा चिकटपणा पण आपल्या पाकाला आलेलाच आहे. हे बघा, थोडंसं गार झालं ना भरपूर चिकट होतं, त्याच्यामुळे हे पाक आता एकदम छान झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून आपले गुलाबजामुन बनवाय घेणार आहे.
आता आपण गॅस बंद केलेला आहे, पण झाकून ठेवूया आणि आपले मग गुलाबजामुन बनवून घेऊया आपण. आता गुलाबजामचं पीठ छान असं मुरलेलं आहे, बघू शकता एकदम मऊ सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण घेऊया वळायला गुलाबजामुन. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही बनवू शकता अशा छोट्या छोट्या हे लाट्या तोडून, किंवा असंच घेऊन तुम्ही बनवले तरी होतात. फक्त त्याच्यावर आपल्याला चीर पडू द्यायची नाही आहे गुलाबजामुन, नाहीतर आपले गुलाबजामुन पाकात गेले ना की फुटतात. एकदम छान असे एकदम गुलाबजामुन आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं असं दाबून वळलं ना की एकदम छान गुलाबजामुन, चीर वगैरे पडत नाही आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही जवळून. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे तुम्ही गुलाबजामुन बनवू शकता, लहान मोठे. तर अशाच प्रकारे हे सगळे गुलाबजामुन मी बनवून घेणार आहे. हे बघा, जवळजवळ आपले तीस पस्तीस गुलाबजामुन झालेले आहेत. हे बघा, छान असे मस्त गुलाबजामुन आपले गोल गरगरीत एकदम छान वळून झालेले आहेत. आणि तिकडं आपण तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. असं छान चांगलं रुळलं ना म्हणजे त्याच्यावर चिरा पडत नाहीत. जवळजवळ एका पॅकेटमध्ये चाळीस एक गुलाबजामुन होतात, पण मी थोडेसे मोठे बनवलेले आहेत, त्याच्यामुळं थोडे चार पाच गुलाबजामुन आपले कमी झालेले आहेत. आणि आता तेल थोडंसं आपल्याला गरम झालं, जास्त गरम करायचं नाही आहे, जास्त कडक तेलामध्ये गुलाबजामुन आपल्याला तळायचे नाही आहेत, कारण वरून काळे होतात आणि आतमध्ये आपले गुलाबजामुन तसेच कच्चे राहतात. त्यासाठी थोडेसे मंदच तेलावर आपल्याला हे मस्त असे गुलाबजामुन छान तळून घ्यायचे आहेत. हे बघा, सगळे गुलाबजामुन आता आपले झालेले आहे. आता आपण घेणार आहे तळायला. तेल ठेवलेलं आहे, आता आपण थोडंसं टाकून बघणार आहे की आपलं तेल गरम झालेलं आहे. हे बघा, झालेलं आहे आपलं तेल गरम. आता आपण टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये एक एक गुलाबजामुन टाकून घ्यायचं आपल्याला. असे काढले की आपल्याला तळून काढले की लगे आपल्याला हे गुलाबजामुन पाकामध्ये टाकून घ्यायचे आहे. जेवढे बसतील तेवढे आपल्याला हे टाकून घ्यायचे आहेत.
थोडं कमी क गॅसवर तळलं ना तर आतमध्ये पूर्णपणे आपले गुलाबजामुन छान तळले जातात, नाहीतर मग हे असे जास्त असे काळे होतात पण आतमध्ये तसेच कच्चे राहतात. त्यासाठी आपल्याला थोडासा गॅस कमी ठेवूनच हे छान असे खरपूस मस्त हे गुलाबजामुन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि थोडासा आपला पाक कोमट असतो, एकदम कडक नाहीये, पण आता हे कमी झालाय थोडा, त्यातच आपल्याला हे गुलाबजामुन टाकून घ्यायचे, जेणेकरून आपले गुलाबजामुन छान असे मुरतात. बघू शकता किती छान मस्त असा कलर सुद्धा आपल्या गुलाबजामुनला आलेला आहे आणि एकदम छान झालेले आहेत. कुठं सुद्धा चीर वगैरे काही सुद्धा पडलेली नाही, कुठं फाटले नाहीत अजिबात, एकदम छान असे गुलाबजामुन झालेले आहेत. आणखीन आपण याला थोडा वेळ तळून घेऊया थोडे छान. हे बघा, बघू शकता एकदम छान असे एकदम काळ्या रंगावर हे गुलाबजामुन आपण तळलेले आहेत. आता आपण असे काढले की आपण ह्या अशा पाकामध्ये आपण टाकून देणार आहे. आपण दुसरे गुलाबजामुन परत अशाच प्रकारे तळून घेणार आहे. सुद्धा एकदम छान कलर आलेला आहे गुलाबजामुनला आपल्या. आपण हे पण काढून पाकामध्ये टाकणार आहे. तर आपले तळायचे झालेले आहे, आपण गॅस बंद करणार आहे.
हे बघा, बघू शकता एकदम छान असे मस्त असे गुलाबजामुन आपले तयार झालेले आहेत. हे बघा, थोडे थोडे पाकात गेलेले आहे, तोवरच आपला हे पाक छान मस्त गुलाबजामुन पीत आहे. तर आता आपण एक अर्धा तास आपण याला झाकून ठेवणार आहे. छान मस्त पाकामध्ये आपले गुलाबजामुन मुरतील, मग एकदम खाण्यासाठी आपले गुलाबजामुन तयार राहतील. तर आपण थोड्या वेळ याला छान मस्त असे गुलाबजामुन एकदम छान फुगतील, मग आपण याला खायला घेणार आहे. बघा, बघू शकता तुम्ही किती छान मस्त असा आहे. बघा, एकदम छान फुगलेला आहे गुलाबजामुन, एकदम मऊ सॉफ्ट, एकदम रस भरपूर पाक ह्याच्यामध्ये भरलेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणखीन तर हे गुलाबजामुन आत्ताच मी टाकलेले आहे, तोपर्यंतच एवढे छान ही पहिला टाकलेले बघू शकता तुम्ही. बघा, हे पहिला टाकलेले असे छान एकदम रसीले गुलाबजामुन झालेले आहेत. आता हे पहिले टाकलेले आपण थोडे वर काढून घेऊया आणि आत्ता टाकलेले आपण गुलाबजामुन खाली टाकूया, म्हणजे ते पण छान असे मस्त पाकाने भरतील. पाक पण जास्त झालेला नाहीये, एकदम बरोबर पाक झालेला होता. याला पाकाची मी ही टाकलेली होती सहाशे ग्रॅम साखर आणि सहाशे ग्रॅमच पाणी टाकलेलं होतं, तर एकदम बरोबर झाला. कधी कधी असं होतं की गुलाबजामुनला पाक तरी पुरत नाही, नाहीतर मग पाक जास्त होतो, वेस्ट जातं, मग त्याच्यामुळे हे तसं न होता एकदम बरोबर झालेलं आहे. बघू शकताय बघा, आणखीन आपले गुलाब गुलाबजामुन चांगले मुरायचे आहेत. एक आपण अर्धा तास ह्याला झाकून ठेवणार आहे. हे बघा, एक अर्धा तास आपण ह्याला छान मस्त ठेवलं होतं पाकात. बघू शकता किती छान एकदम प्रत्येक गुलाबजामुनमध्ये आपल्या रस असा मस्त असा भरलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम मऊ सॉफ्ट आहे बघा, एकदम हे बघा एकदम छान मऊ असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. आणि पाक पण एकदम व्यवस्थित झाला, पाक जास्त पण झालेला नाही आणि पाक आपला कमी सुद्धा पडलेला नाही. छान आता हे गुलाबजामुन एवढे छान असे भिजून एवढा पाक आपल्याला राहिलेला आहे, म्हणजे एवढा पाक आपल्याला पाहिजेच आहे. बघू शकता मस्त असे गुलाबजामुन झालेले आहेत आपले. आता खाण्यासाठी एकदम मस्त रेडी झालेले आहेत हे गुलाबजामुन आपले. बघा थोडे मोठे मोठे बनवले, एकदम छान झालेत. आणखीन याचे तुम्ही जर लहान बनवले असते तर जवळजवळ चाळीस एक गुलाबजामुन होतातच. हे बघा, बघू शकता किती मस्त मऊ एकदम तोंडात टाकला की विरघळणार आहे गुलाबजामुन आपला झालेला आहे पाकेटामधून.
छान गुलाबजाम लागतात. पूर्णला भिजलेली छान लागतात है का नाही? अख्खी भिजलेली नाही लागत.
हे बघा, आता खाण्यासाठी एकदम तयार झालेले आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये असंच भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवलं ना मग खायला एकदम छान गार हे गुलाबजामुन छान लागतात. हे बघा, आता थोडासा आपण याच्यावरून पाक ओतूया.
बघा, बघू शकता, मस्त असे हे पॅक पॅकेटमधले आपले गुलाबजामुन खाण्यासाठी एकदम तयार आहे. मस्त फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मस्त गरम गार गार एकदम गुलाबजामुन खायला घ्यायचे आहेत. मग आजचा हा छोटासा झटपट व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.